छत्रपति <onders> हिंदू समाजाच्या वतीने हिंदू न्याय यात्रेच आयोजन संपूर्ण राज्यभर असेल भारतभर करण्यात येत आहे बांगलादेश मध्ये हिंदूंवर ज्या पद्धतीने अत्याचार केले जात आहेत हिंदूंची हत्या केली जात आहे त्याच्यासाठी आवाज उठवण्यासाठी सर्व हिंदू समाज या ठिकाणी एकवटलेला आहे प्रत्येक शहरात अशा पद्धतीचे न्याय यात्रा आयोजन करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येत आहे संरक्षण मिळावं हिंदूंना टार्गेट करून हत्या केली जाते त्यासाठी परराष्ट्र खात्याकडनं बांगलादेशची बोलणं करून त्यांना समज देण्यात यावी आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती चर्चा करून हिंदूंना संरक्षण मिळावं यासाठी मागणी करण्यात आपण या सोबत बोलणार आहात नक्कीच हिवाळी अधिवेशन मध्ये याबाबत बोलणार आहोत हे करून कालचं जे अधिवेशन होतं ते विशेष अधिवेशन केवळ आमदारांच्या शपथविधीसाठी होतं आणि राज्यपालाच्या अधिवेशनासाठी होतं सोळा तारखेला नागपूरला अधिवेशन आहे त्यामध्ये याबद्दल आवाज होतं आपल्या अतिशय खास क्षणांच्या साड्या खरेदीसाठी लाहोटी घेऊन आले आहेत विशेष विवाह कलेक्शन नवरीसाठी खास डिझायनर साड्या नाविन्य कांजीवरम सिल्क साड्या अनोखी पैठणी साडी भारदस्त साऊथ इंडियन व पट्टू साड्या प्युअर सिल्क साड्या आणि आरीवर्क ब्लाउज साड्या तसच रुखवत स्पेशल कलेक्शन साड्या लाहोटी सारीज चाटी गल्ली लक्ष्मीनारायण मंदिर रोड सोलापूर